नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माणगाव इथले राष्ट्रीय स्मारकाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, तसेच पूर्णत्वास आलेले लंडन हाऊस आणि होलोग्राफी शो इमारतीचे लोकार्पण सोहळा पंधरा दिवसात पार पडावा या मागणीसाठी माणगाव ग्रामपंचायतसह ग्रामस्थांच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. माणगाव ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या माणगाव नगरीला ऐतिहासिक महत्त्व आहे. या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभा करण्यासाठी कोट्यावधी रुपये निधीची घोषणा केली, पण त्यातील तुटपुंजी मदत मिळाली असून त्यातून लंडन हाऊस आणि होलोग्राफी शो अशा दोन इमारती गेल्या चार वर्षापूर्वी उभ्या राहिल्या आहेत. पण या दोन इमारतीचा लोकार्पण सोहळा आणि अन्य निधीची पूर्तता करण्यास राज्य सरकार असमर्थ ठरले आहे. या राज्य सरकारला उपोषण आणि आंदोलनाची जर भाषा समजत असेल तर त्याच भाषेत सरकारला समजावण्याचा प्रयत्न माणगाव ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. यासाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनाला अनेक संस्था, प्रतिनिधी आणि पक्षाने पाठिंबा दिलेला आहे.
एकोणीसशे वीस साली ही माणगावमध्ये ऐतिहासिक अशी जी समता परिषद झाली होती, या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज माणगाव या ठिकाणी आले होते. त्यामुळं माणगाव हे गाव ऐतिहासिक गाव आहे आणि माणगावला राष्ट्रीय स्मारक व्हावे म्हणून जी मागणी अनेक वर्षापासून होती ती मागणी मान्य झाली व माणगावला राष्ट्रीय स्मारक करणार अशी राज्य शासनाने घोषणा केली होती. पहिल्या टप्प्यामध्ये शासनाकडून सव्वा दोन कोटी रुपये मिळाले आणि त्या सव्वा दोन कोटी रुपयेमध्ये लंडन हाऊस आणि हॉलिग्राफिक शो या दोन गोष्टी त्या ठिकाणी शासनाच्या वतीने करण्यात आलेल्या आहेत. पण या त्याचं बांधकाम पूर्ण होऊन जवळपास चार पाच वर्ष झाली, त्या लंडन हाऊसचा आणि हॉलिग्राफिक शोचा लोकार्पण सोहळा अद्याप राज्य शासनाने घेतला नाही व स्मारकाचा जो आराखडा पाठवला आहे तो आराखडाही अद्याप मंजूर केलेला नाही. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या गावसभेमध्ये ग्रामस्थांनी हा विषय मांडला आणि जोपर्यंत हा लोकार्पण सोहळा होत नाही आणि उर्वरित राष्ट्रीय स्मारकाचा आराखडा राज्य शासन मंजूर करत नाही आणि तो पंधरा दिवसाच्या आत मंजूर करावा आणि लोकार्पण सोहळा घ्यावा, अन्यथा गावच्या वतीने सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थ हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसतील असा निवेदनाद्वारे आम्ही इशारा दिला होता. पण पंधरा दिवसात प्रशासनानं किंवा शासनानं कोणतीही त्याच्यावरती ठोस भूमिका किंवा कोणताही ठोस निर्णय घेतला नाही किंवा चर्चेला सुद्धा आम्हाला बोलवलं नाही. त्यामुळं आज बारा तारखे रोजी आज आम्ही सर्व स ग्रामस्थ व सर्व पदाधिकारी या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास आम्ही सुरुवात केली आहे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की यावरती ताबडतोब तोडगा काढावा आणि लोकार्पण सोहळा आणि उर्वरित जो निधी आहे तो जाहीर करावा, अन्यथा या आंदोलनाचे स्वरूप भविष्यात किंवा उद्यापासूनच हे उग्र करण्यात येईल. जिल्ह्यातून, राज्यातून वेगवेगळे लोक या ठिकाणी येतील. तसेच लवकरात लवकर तुम्ही निर्णय नाही घेतला तर पहिल्यांदा गाव बंद, तालुका बंद व जिल्हा बंद अशा पद्धतीचं या आंदोलनाचं स्वरूप असणार आहे. त्यामुळे शासनाने लोकार्पण सोहळा हा ताबडतोब घ्यावा व जो निधीचा जो आराखडा राज्य शासनाला सादर झालेला आहे तो आराखडा तात्काळ मंजूर करावा असं मी प्रशासनाला व शासनाला मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
शिवसिद्ध न्यूजसाठी कोल्हापूरहून शिरीष मधाळे.